देवगड तालुक्यातील वरेरी कुळिये सडेवाडी नजीक एका चिरेखाणीवर सिगारेट पेटविण्यास लायटर दिला नाही या कारणावरून वाद होऊन एका परप्रांतीय कामगाराने आपल्या चुलत भावाच्या डोक्यात ट्रकच्या टॉमी मारून खून केल्याची घटना घडली. ही घटना देवगड तालुक्यातील वरेरी कुळिये सडेवाडी नजीक एका चिरेखाणीवर बुधवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार देवगड तालुक्यातील वरेरी कुळिये सडेवाडी नजीक एका चिरेखाणीवर सिगारेट पेटविण्यास लायटर दिला नाही या कारणावरून वाद होऊन एका परप्रांतीय कामगाराने आपल्या चुलत भावाच्या डोक्यात ट्रकच्या टॉमी मारून खून केल्याची घटना घडली. बुधवारी सकाळी 6 वाजण्याच्या सुमारास हा प्रकार उघडकीस आलाय. या घटनेतील मृत व्यक्तीचे नाव कृष्णकुमार जुगराज यादव, वय वर्ष 20, मूळ राहणार मध्य प्रदेश असे असून संशयित ऋतिक दिनेश यादव, वय वर्ष 20, राहणार मध्य प्रदेश याला देवगड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. देवगड पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांच्याकडून या घटनेचा अधिक तपासकाम सुरू आहे. यावेळी सिंधुदुर्गचे अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम व कणकवली विभागीय पोलीस अधिकारी घनश्याम आढाव यांनीही घटनास्थळी भेट देऊन घटनेबाबत अधिक माहिती घेतली आहे. Bureau news, Kokan Now, Devgad.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.